नमस्कार, मी नगरसेवक नितीन नामदेव जाधव, वार्ड क्रमांक 29. गेल्या आपण आठवड्यामध्ये जे आपल्या बेळगाव महानगरपालिकेतर्फे आपले जे नगरसेवक आपण इंदोर स्टडी टूरसाठी गेलेलो होतो, त्या इंदोर मध्ये जो आपल्याला माहीत असेल की इंदोर शहर हे आपल्या भारतामधलं एक नंबरचं क्लीन सिटी म्हणून ओळखलं जातं. त्या ठिकाणी आपण सर्व नगरसेवक गेलेलो होतो. त्या इंदोर शहरमध्ये ज्या पद्धतीनं जे व्यवस्था केलेली आहे स्वच्छ ठेवण्यासाठी, त्याचाच एक भाग म्हणून आपण आपल्या वार्ड क्रमांक 29 मध्ये आपण आजपासून एक तिथला एक उपक्रम आपण या ठिकाणी सुरुवात केलेला आहे की आपल्याला आपल्या वार्डमध्ये आणि आपल्या बेळगावमध्ये ज्या पद्धतीनं स्वीपिंग होत आहे की आपण स्वीपिंग करत असताना आपले जे कर्मचारी मित्र आहेत त्यांनी काय करत होते की रोडच्या साईडला जे साईडला आपण जे झाडू मारलेलं आहे त्या ठिकाणी ठेवून जात होते आणि ते कसं होत होतं की दुसऱ्या दिवशी परत ते वाऱ्यानं थोडा त्याच्यातला कचरा वाऱ्यानं आपला तो बाहेर येत होता आणि परत तेच आणि दुसऱ्या दिवशी आम्ही परत स्वीपिंग करत होतो. आणि आपली जी कचरा घेऊन जाणारी जी गाडी होती ती 8 दिवसाला एकदा आपण ती गाडी लिफ्ट करत होतो आणि आपल्या वार्डमध्ये जे प्रत्येक गल्लीमध्ये जे 8 दिवसाला एकदा स्वीपिंग करणं आपल्या जे कर्मचारी मित्र जात होते, आपण याच्या पुढं आम्ही त्या कर्मचारी मित्रांना आपण त्यांना एक 2 बॅग दिलेले आहेत. ते एका बॅगमध्ये त्यांनी स्वीपिंग करत असताना एक बॅगमध्ये त्यांनी प्लास्टिक जमा करायला सांगितलेलं आहे आणि एका बॅगमध्ये त्यांना जे त्या पानं वगैरे पडले असतात झाडाची ती त्या ठिकाणी त्यांना त्याच वेळेला त्यांना त्याच्यामध्ये भरून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. आणि 12 नंतरला त्यांचं काम संपल्यानंतरला आपली जी गाडी येणार आणि ते त्यांनी भरलेले बॅग ते त्या ठिकाणी भरून घेऊन जाणार. त्यामुळे आपल्या कुठेही आपल्याला आता ह्याच्या पुढं आपल्याला स्वीपिंग केल्यानंतरला आपल्याला कचरा या ठिकाणी दिसणार नाही. आणि आपल्या वार्डमधील नागरिकांना पण विनंती आहे की आपण तुम्ही घराच्या समोर जेव्हा स्वीपिंग करत असता, झाडू मारत असता, त्यावेळेला तुम्ही सुद्धा जो कचरा तुम्ही साईडला लावत असता ते तसं न करता तुम्ही एक बॅगमध्ये भरून ठेवा. आपले जे गाडी येते त्या गाडीमध्येच तुम्ही द्या आणि आपला स्वच्छ वार्ड करण्यासाठी तुमची सुद्धा नागरिकांचं आपल्याला आवश्यकता आहे आणि आपली नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की आपला वार्ड स्वच्छ ठेवण्यासाठी आपली सुद्धा मदत हवी आहे. आणि खास करून मी माननीय आमदार अभय पाटील साहेबांचे सुद्धा आभार मानतो की आपण आपल्या इंदोर दौऱ्यासाठी आपण आपल्याला मदत केला तिथं टूर जाण्यासाठी आणि आपला तुमचा सुद्धा त्यांचा सुद्धा आमदार साहेबांचा सुद्धा एक विजन आहे की आपला पूर्ण दक्षिण भाग असू देत किंवा बेळगाव असू देत हे स्वच्छ आणि सुंदर व्हायला पाहिजेत, हे त्यांचे सुद्धा दृष्टिकोन आहे. आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आपण सुद्धा आपल्या वार्डमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि ही पहिली स्टेप आपण इंदोरची या ठिकाणी आजपासून सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तिथले वेगवेगळे प्रकल्प आपण आपल्या बेळगावमध्ये राबवून आपला बेळगाव सुद्धा आपला जे इंदोरप्रमाणे एक नंबर जे सिटी आहे त्याप्रमाणे आपल्या कर्नाटकमध्ये आपलं बेळगाव एक नंबर सिटी व्हावं या दृष्टिकोनातून याच्यापुढे आम्ही प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.